नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AawadGanitachi या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये नवोदयला जे बसलेली मुलं आहेत त्यांच्यासाठी दहावे प्रकरण बघतोय, परिमिती व क्षेत्रफळ. ठीक आहे, आणि त्याचा स्वाध्याय दहा पॉईंट दोन या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक हाईप करायला विसरू नका आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर बघूया स्वाध्याय दहा पॉईंट दोन मधला पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे. प्रश्न आपण आता डायरेक्ट पुस्तकातूनच वाचत आहे, त्यामुळे तुम्हीही तुमची पुस्तकं रेफर करा. आता पहिला प्रश्न दिलेला आहे, चौसष्ट मीटर गुणिले छत्तीस मीटर मापाच्या आयताकृती, छत्तीस किती दिलेलं आहे बघा, चौसष्ट मीटर गुणिले छत्तीस मीटर. ठीक आहे, आयताकृती क्षेत्राचे क्षेत्रफळ जर एका चौरसाकृती शेता इतके असेल तर त्या चौरसाकृती शेताची बाजू मीटर मध्ये आहे. म्हणजेच आपल्याला काय सांगितलेलं आहे या ठिकाणी बघा, तर आयताचे क्षेत्रफळ हे काय सांगितलेले आहे तर चौरसाकृती शेताच्या क्षेत्रफळा इतके आहे. ठीक आहे, म्हणजेच काय असणार आहे, जेवढं या दोघांचा गुणाकार असणार आहे, चौसष्ट गुणिले छत्तीस बरोबर काय असणार आहे तर चौरसाचे क्षेत्रफळ असणार आहे, बरोबर आहे. आता चौरसाचे क्षेत्रफळ हे काय असते तर बाजू गुणिले बाजू असते, बरोबर आहे. म्हणून इथं बघा आपण काय करूया, गुणाकार करायला नको, म्हणजेच इथं काय केले बाजू गुणिले बाजू. का नाही केलं तर या ठिकाणी बघा तर चौसष्ट आणि इथं छत्तीस आहे, बरोबर आहे. म्हणजे जर असं अवयव पाडत गेलो तर या ठिकाणी बघा आठ गुणिले आठ आले आणि इथं बघा सहा गुणिले सहा म्हणजे साईज आहे छत्तीस असतं आणि इथं आपला बाजूंचा वर्ग आहे. ठीक आहे, आता जर वर्गमूळ घेतलं म्हणजेच इथं काय झाले आपले आठ गुणिले आठ म्हणजे आठचा वर्ग झाला, सहा गुणिले सहा म्हणजेच काय झाला सहाचा वर्ग झाला, बरोबर आहे. आता दोन्हीकडचं काय घेतलं आपण वर्गमूळ घेतलं तर इथं एक बाजू बरोबर काय असणार आहे इथं तर आठ गुणिले सहा, कारण आठचा वर्ग म्हणून नुसता एक आठ घेतला, सहाचा वर्ग म्हणून एक सहा घेतला. गुणाकार करत बसलो असतो तर थोडंसं अवघड होत गेलं असतं आणि गणित परत वाढत गेलं असतं. त्यामुळं आपण काय केलं, नुसतं हे जे अवयव पाडले, अवयव पाडले इन the sense काय केलं तर चौसष्ट हा कशाचा वर्ग आहे तर आठचा वर्ग आहे, छत्तीस हा कशाचा वर्ग आहे तर सहाचा वर्ग आहे, बरोबर आहे. म्हणून बाजू बरोबर आठ संग किती आली अठ्ठेचाळीस किती असणार आहे बाजू असणार आहे आणि आपल्याला मीटरमध्ये दिलेली आहे आणि आपल्याला प्रश्नही तोच विचारलेला आहे की शेताची बाजू मीटरमध्ये आहे, म्हणजेच उत्तर किती असणार आहे तर बी पर्याय या ठिकाणी काय असणार आहे यातला बरोबर पर्याय असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता दुसरा प्रश्न बघा काय सांगितलेला आहे. तर दुसरा प्रश्न बारा मीटर गुणिले दहा मीटर, ठीक आहे, च्या सभागृहाला मढवण्यासाठी दहा सेमी गुणिले आठ सेमी किती आयताकार फरशा लागतील असं विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच आता फरशांचं जे दिलेलं आहे ते किती आले बघा, दहा सेमी गुणिले आठ सेमी. अशा वेळेला काय करायचं बघा, पहिल्यांदा ह्या आयताचे क्षेत्रफळ काढून घ्यायचं. ठीक आहे, म्हणजेच हे काय दिलेलं आहे तुम्हाला बघा या ठिकाणी सभागृह. ठीक आहे, म्हणजेच सभागृहाचे क्षेत्रफळ काढून घ्यायचं. क्षेत्रफळ बघा लांबी गुणिले रुंदी म्हणजेच बारा गुणिले दहा म्हणजेच किती झाले बारा एके बारा आणि इथला एक शून्य. गुणाकार करताना ज्यावेळेला पुढे शून्य असेल त्यावेळेला काय करायचं, संख्ये संख्येचा गुणाकार करायचा आणि जेवढ्या शून्य आहेत तेवढ्या पुढे लिहून टाकायची. एक सोपी ट्रिक आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं फरशा आहेत, बरोबर आहे. फरशाचे क्षेत्रफळ किती असणार आहे, लांबी गुणिले रुंदी. पण आता या ठिकाणी बघितलं तर इथं बघा मीटर मध्ये आहे आणि इथं काय आहे सेमी मध्ये आहे. पण उत्तर देताना आपल्याला काय करायला लागेल, एकामध्येच कन्व्हर्जन करावे लागतील. आता इथं उत्तर आलं आपलं मीटर वर्ग आलं, बरोबर आहे. पण आता इथं काय करणार आपण, एकशे वीस गुणिले काय करायला लागेल, एक मीटर बरोबर किती असतात आपले शंभर सेमी असतात, बरोबर आहे. म्हणून याला दोन वेळा शंभरनी गुणावं लागेल, का तर मीटर वर्ग होता. किंवा इथं जरी गुणाकार केला असता तर इथं किती आले असतं बघा, बाराशे गुणिले किती आलं असतं, हजार आलं असतं. तसं केलं असतं तरीही चाललं असतं. पण आता इथं आपण केलं आले त्यामुळे आपण काय केलं, खाली शंभर गुणिले शंभर केले. इथं बघा बारा एके बारा, बारा एके बारा आले आणि शून्य बघा एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार आणि पाच शून्य आलेल्या आहेत. ठीक आहे, आता इथं तर सेमीमध्येच आहे त्यामुळे इथलं उत्तर काय आलं आपलं, सेमीचा वर्ग आलं. ठीक आहे, म्हणजे इथं बघा दहा गुणिले आठ म्हणजे दहा आठी ऐंशी सेमी वर्ग. ठीक आहे, आता ज्या वेळेला तुम्हाला किती फरशा लागतील असं विचारलेलं असेल त्यावेळेला बघा एकूण लागणाऱ्या फरशा किती असणार आहे, तर सभागृहाचे क्षेत्रफळ भागिले काय असणार आहे, फरशीचे क्षेत्रफळ. एका फरशीचं काढलेलं आहे, ठीक आहे, ठीक आहे, फरशीचे क्षेत्रफळ काय होतं बघा सभागृहांचे, तर इथं होते आपले बारा लाख भागिले किती होते आपले ऐंशी. आता परत एकदा आडवा भागाकार करायला लागेल. ज्यावेळेला वरती खाली शून्य येतात त्यावेळेला शून्याला शून्य निघून जातं. आठनी भाग घालवा, आठच्या पाड्यात बारा आहे का? नाहीये. आठ त्रि आठ एके आठ राहिले, बरोबर आहे. इथं झाले चार, आठा पंचे चाळीस, इथं एक शून्य, आठ शून्य शून्य आणि आठ शून्य शून्य, म्हणजेच एकूण पंधरा हजार फरशा लागणार आहेत. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा दुसरा पर्याय या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. तिसरा प्रश्न बघतोय, काय सांगितले बघा, अलीने शंभर सेमी लांबीचा तारेचा एक काटकोन चौकोन बनवला. म्हणजेच काय दिलेले आहे या ठिकाणी आपल्याला बघा, तर चौकोनाची परिमिती आपल्याला या दिलेली आहे, बरोबर आहे. पूर्ण तारेची लांबी म्हणजेच काय असते, परिमिती असते, बरोबर आहे. किती दिलेली आहे तर शंभर सेमी. सूत्र काय असतं आपलं, तर चार गुणिले बाजू हे सूत्र असतं, बरोबर आहे. आणि हे किती आले आपले शंभर. ज्या वेळेला एक बाजू आपल्याला काढायची असती त्यावेळेला हा चार इकडे गुणाकारात असतो, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेले आहे. तर तो इकडे जाऊन काय होतो, भागाकारात जातो. भाग घालवला तुम्हाला असा भाग इथे बघा, चार दोन्ही आठ, दोन राहिले चार पंचे वीस, म्हणजे बाजू किती आली पंचवीस. तुम्हाला असा भाग येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनेही घालवू शकता. चार दोन्ही आठ, दोन राहिले, वरचे शून्य घेतले, चार पंचे वीस आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे एक बाजू किती आली आपली पंचवीस आली, बरोबर आहे. आता चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय असते तर बाजू गुणिले बाजू. बाजू किती आहे बघा इथं पंचवीस गुणिले पंचवीस, म्हणजेच पंचवीस गुणिले पंचवीस म्हणजेच किती झाले आपले सहाशे पंचवीस या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, पर्याय आहे का बघा, तर पर्याय क्रमांक डी जो आहे तो बरोबर आहे, जो की सहाशे पंचवीस चौ सेमी इतका आहे. ठीक आहे, आता बघूया चौथा प्रश्न काय सांगितले बघा, एक चौरसाकृती जमिनीच्या तुकड्याची परिमिती एकशे साठ मीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती, याच पद्धतीचा प्रश्न आहे. आणि तो जो चौथा प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कसाठी घेणार आहात आणि आन्सर्स मला कमेंटमध्ये सांगणार आहात की त्याचं आन्सर काय आलेलं आहे. कमेंट नक्की करा जेणेकरून मलाही समजेल की माझी शिकवण्याची पद्धत तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचते किंवा तुम्हाला छान पद्धतीनं समजते. ठीक आहे, पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला, तर नऊ मीटर लांब म्हणजेच लांबी किती दिलेली आहे तर नऊ मीटर दिलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर रुंदी म्हणजे बी, आपण इंग्लिशमध्ये ब्रेड्थ म्हणतो त्याच्यामुळे बी लिहिलेलं आहे, किती दिलेली आहे दोन मीटर. आणि पन्नास सेमी उंची म्हणजे हाईट किती दिलेली आहे पन्नास सेमी इतकी दिलेली आहे. आता वरची एकक बघितली तर इथे बघा नऊ मीटर दोन मीटर आहे. आता एक मीटर बरोबर किती असतात शंभर सेमी असतात, बरोबर आहे. म्हणजेच याला आपण काय करू शकतो, भागिले जर शंभर केले तर शून्याला शून्य गेले म्हणजे शून्य पॉईंट पाच हे काय आलं आपलं मीटर मध्ये उंची आलेली आहे. आता या ठिकाणी बघितलं तर बघा लांबी, रुंदी आणि उंची आपल्याला दिलेला आहे, म्हणजेच इष्टिका चितीचा आकार या ठिकाणी येतो, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं बघा या ठिकाणी, तर ही झाली आपली इष्टिका चिती. आता या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा पुढचा प्रश्न, तर झाकणाशिवायच्या उघड्या डब्याच्या पत्र्याचे एकूण पृष्ठफळ किती असेल असं विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच एकूण पृष्ठफळ बरोबर काय असणार आहे बघा, ही असते आपली लांबी, ही काय असणार आहे उंची आणि ही असते आपली रुंदी. ठीक आहे, आता आयत बघितला, हा पुढचा आयत झाला, त्याच पद्धतीने पाठीमागच्या बाजूला एक आयत असणार आहे, म्हणजे दोन आयत झाले. म्हणजेच काय झाले बघा, दोन गुणिले एल गुणिले एच, म्हणजे जसं की आपण काय करतो लांबी गुणिले रुंदी करतो, पण या ठिकाणी आपल्याला दोन म्हणजे तीन आहेत एकक ती वापरावी लागणार आहेत. अधिक काय असणार आहे बघा, आता साईडची काय आहे आता, तर बी आणि एच आहे, म्हणजे बाजूच्या दोन आयत, म्हणजेच काय झाले दोन गुणिले बी गुणिले एच आले. आणि अधिक आता आपल्याला काय सांगितलेलं आहे, झाकणाशिवाय म्हणजे वरचं जे आहे त्याचं पृष्ठफळ काढायचं नाहीये, खालच्या बाजूचं काढायचंय, म्हणजेच खाली काय असणार आहे लांबी गुणिले फक्त काय असणार आहे आपली रुंदी असणार आहे. आणि यामध्ये आपल्याला फक्त किमती टाकून त्याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. आता या ठिकाणी बघा दोन गुणिले लांबी किती आहे नऊ गुणिले उंची किती आहे शून्य पॉईंट पाच अधिक दोन गुणिले पाहिजे तर याला कंस टाका गुणाकार असल्यामुळं, ठीक आहे, म्हणजे सोडवायला सोपं जाईल. बी बी किती आहे इथं दोन आहे गुणिले एच किती आहे बघा शून्य पॉईंट पाच आहे अधिक एल किती आहे नऊ आहे, बी किती आहे आपले दोन आहे. आता या ठिकाणी बघा गुणाकार केला, नऊ दोन्ही अठरा, अठरा पंचे किती झाले तर नव्वद झाले. एका संख्येनंतर दशांश चिन्ह आहे म्हणून एका संख्येनंतर काय दिलं इथं दशांश चिन्ह दिलं. अधिक बे दोन्ही चार, चारा पंचे किती झाले वीस झाले. परत एका संख्येनंतर दशांश चिन्ह असल्यामुळे एक संख्येनंतर दशांश चिन्ह दिलं आणि अधिक नऊ दोन्ही किती आले आपले अठरा आले. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा इथं अठरा आणि हे दोन, ज्यावेळेला दशांश चिन्हानंतर शून्य असतात त्यावेळेला त्या संख्या आपण काय करत नाही धरत नाहीत, म्हणजेच काय करू शकतो आपण नऊ अधिक दोन अधिक अठरा आले, म्हणजेच अठरा आणि दोन किती झाले वीस झाले, वीस आणि नऊ एकोणतीस आलेलं आहे. आणि याचं जे उत्तर असणार आहे ते किती आहे एकोणतीस मीटर वर्ग, म्हणजेच पर्याय क्रमांक एक या ठिकाणी काय आहे बरोबर आहे. ओके, सहावा प्रश्न काय दिलेला आहे बघा, एका हॉलची मापे चोवीस मीटर गुणिले किती दिलेले आहेत वीस मीटर दिलेली आहेत. ठीक आहे, शून्य पॉईंट चार गुणिले शून्य पॉईंट तीन मीटर मापाच्या फरशा जमिनीवर बसवण्यासाठी शून्य पॉईंट चार मीटर गुणिले काय असणार आहे शून्य पॉईंट तीन मीटर मापाच्या फरशा बस-, जमिनीवर बसवण्यासाठी त्यांची संख्या किती असेल असं विचारलेलं आहे. ठीक आहे, आता इथं बघा आपल्याला काय दिलेलं आहे, हॉल दिलेला आहे, बरोबर आहे. आता हॉलचं जर क्षेत्रफळ काढलं तर लांबी गुणिले रुंदी असतं, म्हणजे चोवीस दोन्ही किती झाले अठ्ठेचाळीस, चारशे ऐंशी मीटर वर्ग झालं. हे कशाचं झालं, हॉलचे क्षेत्रफळ. ठीक आहे, त्याच पद्धतीनं फरशा बसवायच्यात ना आपल्याला, तर फरशांचं जे क्षेत्रफळ आहे एका फरशीचं किंवा काय त्याचं किती असेल बघा, चारित्रिकम बारा झाले आणि दशांश चिन्ह देताना आपण काय करतो गुणाकारात दोन्ही जे दशांश चिन्ह संख्या आहेत त्यांचे पाठीमागून संख्या मोजतो, म्हणजे इथं एक आहे इथं दोन आहे, म्हणजेच बघा एक दोन म्हणजे इथं शून्य पॉईंट बारा मीटरचा वर्ग आला. हे कशाचं आलं, फरशीचे क्षेत्रफळ. ठीक आहे, आता एकूण किती फरशा लागणार आपल्याला, मगाशीच बघितलं होतं आपण, तर त्यासाठी आपण काय करणार आहे बघा, तर हॉलचे क्षेत्रफळ भागिले फरशीचे क्षेत्रफळ. आता हॉलचे क्षेत्रफळ किती आलं होतं आपलं, तर चारशे ऐंशी आलं होतं. फरशीचं किती आलं होतं, तर शून्य पॉईंट बारा आलं होतं. आता पहिल्यांदा काय करायचं तर दशांश चिन्ह काढून टाकायचं. म्हणजे काय करायचं बघा, इथं एक दोन दशांश चिन्ह आहेत म्हणून आपण काय केलं याला शंभराने गुणलं, म्हणजेच काय झालं तर वरती चारशे ऐंशी गुणिले शंभर आले. ठीक आहे, आणि खाली काय झालं तर बारा गुणिले शंभर म्हणजे बारा एके बारा आले आणि दशांश चिन्ह एक दोन म्हणजे ते जे दशांश चिन्ह होतं ते निघून जातं, म्हणजेच फक्त राहतात आपले बारा. आता काय करायचं, या बाराने या संख्येला भाग घालवा. बारांचो किती होतात तर अठ्ठेचाळीस होतात, बारा शून्य शून्य म्हणजेच किती झाले बघा चार शून्य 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 म्हणजे चार हजार फरशा त्या हॉलला लागणार आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक बी या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. ओके, सातवा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, एक समकोन काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजूंची लांबी पाच सेमी आणि बारा सेमी दिलेली आहे. सातवा प्रश्न चालू आहे आपला. आता इथं बघा सात सेमी, पाच सेमी आणि बारा सेमी दिलेली असल्यास त्या त्रिकोणाची परिमिती किती असं आपल्याला विचारलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, पायथागोरसचा प्रमेय या ठिकाणी वापरावा लागेल. इथं बघा ए बी सी आहे, इथं नव्वद अंशाचा आहे, म्हणजे इथं काय आले आपले ए सी चा वर्ग बरोबर ए बी चा वर्ग अधिक बी सी चा वर्ग असणार आहे. म्हणजेच किती झाले बघा, पाच चा वर्ग अधिक बाराचा वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस असतो, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आला, म्हणजेच किती आले आपले एकशे एकोणसत्तर बेरीज आली, बरोबर आहे. म्हणजे ए सी वर्ग म्हणजेच ए सी बरोबर किती आले, वर्गमूळ घेतो, कशाचा वर्ग आहे हा तेराचा, म्हणजे इथलं उत्तर किती आलं आपला तेरा. आता परिमिती म्हणजेच काय असतं, तर आपण सगळ्या बाजूंची बेरीज करतो, म्हणजेच काय झाले तेरा अधिक बारा अधिक पाच. बघा पाच आणि दोन सात, सात आणि तीन किती झाले दहा, हातच्याला एक म्हणजे तीस आलेलं आहे. उत्तर पर्याय आहे का बघा यामध्ये, तर पर्याय क्रमांक चार जो आहे तो या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आठवा प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे बघा, एका हॉलची लांबी रुंदीत तेरा मीटरची तफावत आहे. ठीक आहे, म्हणजे दोघांची लांबी आणि रुंदी यामध्ये कितीचा फरक आहे तर तेवीसचा फरक आहे. म्हणजेच बघा लांबी वजा रुंदी बरोबर तेरा दिलेला आहे. ठीक आहे, तेवीस मीटर दिलेले आहे. ओके, तर हॉलच्या फरसबंदीची परिमिती दोनशे सहा मीटर आहे. परिमिती किती दिलेली आहे आपल्याला, तर दोनशे सहा दिलेली आहे. ठीक आहे, तर हॉलची फरसबंदीचे क्षेत्रफळ चौ सेमी इतके आहे असं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. आता या ठिकाणी बघा लांबी वजा रुंदी किती दिलेली आहे, तेवीस दिलेली आहे, बरोबर आहे. आता परिमिती बरोबर काय असतं, बरोबर काय असतं दोन कंसात लांबी अधिक रुंदी. आता एक काम करू, इथं लांबी वजा रुंदी बरोबर तेवीस घेऊया. आता हे वजा बी होतं ते इकडे गेल्यानंतर काय होतील, तेवीस अधिक बी होतील. म्हणजे एलच्या ठिकाणी आपण ही किंमत टाकू शकतो आणि त्याच्यावरून लांबी आणि रुंदी काढू शकतो. ठीक आहे, कसं तर परिमिती किती आहे बघा दोनशे सहा आहे, दोन. आता लांबीच्या ऐवजी आपण काय टाकले कंसात तेवीस अधिक बी अधिक बी टाकले. ठीक आहे, आता हा जो दोन होता तो गुणाकारात होता, तो इकडे आल्यानंतर भागाकारात गेला, म्हणजे दोनशे सहा भागिले दोन झाले. आणि इकडे बघा तेवीस, बी अधिक बी म्हणजेच किती असतात तर दोन बी असतात. ठीक आहे, भाग घालवला बे के बे, बे शून्य शून्य, बे त्रिक सहा म्हणजे एकशे तीन. हा तेवीस काय होता बेरीज होता, तो इकडे आल्यानंतर काय होणार आहे वजा तेवीस होणार आहे. इथं दोन बी तसेच राहिले, वजा बाकी केली, तीनातनं तीन गेले शून्य, दहातनं दोन गेले आठ राहिले, हाताला दिले शून्य झाले, इथं आले दोन बी. आता बी बरोबर काय आले, हा दोन इकडे भागाकारात गेला म्हणजेच किती आले बेचोक आठ, बे शून्य शून्य, बी बरोबर किती आले चाळीस आले. म्हणजेच लांबी बरोबर किती असणार आहे बघा या ठिकाणी, तर तेवीस अधिक चाळीस म्हणजेच किती असणार आहे इथं तर तीन आणि चार आणि दोन सहा, त्रेसष्ट असणार आहे, बरोबर आहे. आणि आपल्याला काढायचं काय आहे तर क्षेत्रफळ काढायचं आहे आणि क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी असतं. म्हणजे लांबी किती आहे बघा आपली त्रेसष्ट गुणिले चाळीस आले, चार न भाग गुणले ह्याला चारित्रिकम बारा, हातच्याले एक, साईन चौक चोवीस आणि एक पंचवीस झाले आणि इथला एक शून्य म्हणजे दोन हजार पाचशे वीस इतकी काय असणार आहे त्याचे क्षेत्रफळ असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी काय आहे बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक बी या ठिकाणी बरोबर आहे. नववा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, पंधरा मीटर लांबीच्या एका खोलीतील फरसबंदीसाठी पंधरा गुणिले बारा सेमी आकाराच्या सात हजार पाचशे टाइल्स लागतात, तर खोलीची रुंदी किती आहे. ठीक आहे, आता आपल्याला खोली दिलेली आहे बरोबर.
खोलीची लांबी किती दिलेली आहे बघा, पंधरा मीटर दिलेली आहे. रुंदी दिलेली आहे का आपल्याला? तर नाही दिलेली आहे, ती काढायची आहे. ठीक आहे, त्याबरोबर काय दिलेलं आहे बघा, टाइल्स दिलेले आहेत. ठीक आहे, टाइल्सची लांबी गुणिले रुंदी किती आहे, पंधरा गुणिले बारा दिलेली आहे. आणि एकूण टाइल्स किती आहेत आपल्या, तर एकूण टाइल्स सात हजार पाचशे टाइल्स या ठिकाणी लागतात. तर खोलीची रुंदी आपल्याला काढायची आहे. आता सूत्र आपण मगाशीच बघितलं, तर एकूण टाइल्स बरोबर काय असणार आहे, खोलीचे क्षेत्रफळ छेद कशाचे क्षेत्रफळ असणार आहे आपले, टाइल्सचे क्षेत्रफळ. ठीक आहे, पण आता इथं देताना बघा पंधरा सेमी आणि इथं काय दिलेलं आहे, बारा सेमी दिलेलं आहे आपल्याला, बरोबर आहे. म्हणजे याचं कन्व्हर्जन आपल्याला मीटर मध्ये केलं तर ह्याला भागिले काय केले, शंभर केले, तर किती झाले बघा, पंधरा भागिले शंभर म्हणजे शून्य पॉईंट पंधरा आले, गुणिले इथं काय आले आपले शून्य पॉईंट बारा आले मीटर मध्ये कन्व्हर्जन केल्यामुळे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायला लागेल, या सूत्रामध्ये या किमती वापराव्या लागतील. एकूण टाइल्स किती आहेत आपल्या, तर सात हजार पाचशे आहेत, बरोबर. खोलीचे किती दिलेले आहे बघा, पंधरा मीटर मध्ये आहे. ठीक आहे, गुणिले रुंदी काढायची आहे आपल्याला म्हणून रुंदी तसेच लिहिले. छेदामध्ये काय आले आपले, तर शून्य पॉईंट पंधरा गुणिले शून्य पॉईंट बारा आले. ठीक आहे, आता एक काम करू शकतो आपण बघा, तर हे सात हजार पाचशे इकडेच ठेवले गुणिले शून्य पॉईंट पंधरा गुणिले शून्य पॉईंट बारा भागाकारात होते, तर या साईडला आल्यानंतर काय झाले बघा, गुणाकारात गेले. ठीक आहे, आणि भागाकारात कुठली संख्या येईल, जी गुणाकारात होती वरच्या साईडला होती तिकडे आल्यानंतर भागाकारात गेली आणि बरोबर रुंदी फक्त या साईडला राहिलेली आहे. आता भाग घालवा, पंधरा एके पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाची पंच्याहत्तर, शून्य शून्य आले. म्हणजे तिथे बघा पाचशे गुणिले शून्य पॉईंट पंधरा गुणिले शून्य पॉईंट बारा बरोबर रुंदी. ठीक आहे, आता गुणाकार करा. इथं बघा आपण काय करूया, पंधरा गुणिले बारा केलं म्हणजेच किती झाले, बारा पंचे साठ, सहा आले, बारा एके बारा, बारा आणि सहा अठरा आले. ठीक आहे, पण आता दशांश चिन्ह देताना बघा एक दोन तीन चार होते, म्हणून एक दोन तीन आणि चार म्हणून इथं आले दशांश चिन्ह आपले, म्हणजे शून्य दशांश शून्य शून्य एक आठ इतकं उत्तर आलं. ठीक आहे, गुणिले काय करायचं आपल्याला, पाचशे करायचंय. अठरा पंचे किती झाले, नव्वद झाले आणि या दोन शून्य दिले इथं. ठीक आहे, आता चिन्ह देताना काय आले बघा, एक दोन तीन आहे, म्हणून एक दोन आणि तीन, म्हणून या ठिकाणी आपलं शून्य येणार आहे, म्हणजेच नऊ हे काय असणार आहे आपली रुंदी असणार आहे. बघा उत्तरात आहे का पर्याय क्रमांक एक या ठिकाणी बरोबर आहे. आता जे दहावं गणित आहे ते तुम्ही होमवर्कसाठी घेणार आहात. आजचा व्हिडिओ या ठिकाणी संपतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.